ऐरोलीतील माजी नगरसेवक आणि उद्धव ठाकरे गटाचे पदाधिकारी MK Madhavi यांना अटक करण्यात आली आहे. ठाणे खंडणी विरोधी पथकाकडून अटक करण्यात आली आहे. ऐरोली सेक्टर 5 मधील कार्यालयातून अटक करण्यात आल्याचं पाहायला मिळतंय. ठेकेदाराला 2.5 लाखाची खंडणी मागितल्या प्रकरणी MK Madhavi यांना अटक करण्यात आली आहे. MK Madhavi यांना ठाण्यातील खंडणी विरोधी शाखेत आणलं जात आहे. खंडणी विरोधी शाखेत पत्नी विनय म्हात्रे आणि मुलगा देखील आलेत. अधिक माहिती जाणून घेणार आहोत, आमचे प्रतिनिधी कपिल राऊत सध्या आपल्या संपर्कात आहेत. कपिल, ठाकरे पक्षाच्या MK मढवींना अटक झाली आहे, काय अधिक तपशील आहे?
नक्कीच लोकसभेच्या निवडणुकीत तोंडावरती उबाठा गटाचे माजी नगरसेवक MK Madhavi यांना ठाणे खंडणी विरोधी पथकाने अरेस्ट केलेली आहे, ताब्यात घेतलेलं आहे. त्यांनी एका ठेकेदाराकडून 2.5 लाखाची खंडणी मागितली असा त्यांच्यावर आरोप आहे. त्यांच्यावरती गुन्हा दाखल करण्याची प्रोसिजर जी आहे ती सुरू झालेली आहे. त्यांना ठाण्यातील कार्यालयामध्ये आणण्यात आलेला आहे. हा जो प्रकार घडलेला आहे तो मढवींच्या कार्यालयामध्ये घडलेला आहे. सेक्टर 5 येथे घडला होता आणि तिथून आता त्यांना ठाण्यात आणण्यात आलेलं आहे. पोलिसांकडे ऑडिओ क्लिप आणि व्हिडिओ क्लिप या संदर्भात सूत्रांची माहिती आपल्या झी मीडियाच्या हाती आलेली आहे आणि त्याच आधारावरती ही मोठी कारवाई करण्यात आलेली आहे. उबाठा गटाला मोठा धक्का आहे असं आपण बोलू शकतो, कारण मढवी हे खूप मोठं नाव आहे नवी मुंबईमध्ये. जवळपास या परिवारामध्ये 3 नगरसेवक आहेत नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी नगरसेवक, त्यामुळे हे खूप मोठं नाव समजलं जातं आणि लोकसभेच्या तोंडावर खूप मोठा धक्का उबाठा गटाला बसला आहे असं आपण बोलू शकतो.
धन्यवाद कपिल, आपण दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.